कायदेशीर प्रक्रिया न पाळता पोलीस कोणाचीही अटक करू शकत नाहीत. अटक करताना कायद्याने ठरवलेली पद्धत पाळली नाही तर गुन्हा कितीही गंभीर असला तरी आरोपीला त्याचा थेट फायदा होऊ शकतो आणि तो सुटण्याची शक्यता निर्माण होते. अशीच एक घटना समजून घ्या. मुंबईतील महेश पांडुरंग नाईक या व्यक्तीवर फसवणूक, गुंतवणूकदारांचे पैसे बुडवणं आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण कायद्याखाली गंभीर आरोप होते. आणि याच आरोपांच्या आधारावर 2020 साली मालाड पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर FIR झाली होती. तपास चालू होता. त्यांची अँटिसिपेटरी बेल ही फेटाळली गेली आणि शेवटी 22 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता पोलिसांनी त्यांना अटक केली. दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केलं, पोलीस कोठडी मिळाली, नंतर न्यायालयीन कोठडी आणि शेवटी चार्जशीट ही दाखल झाली. म्हणजे सगळं कायदेशीर चालू आहे असंच वाटत होतं. पण महेश नाईक यांनी थेट हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली आणि सांगितली, माझी अटकच बेकायदेशीर आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की मला अटक का केली, कोणत्या आधारावर केली याची लिखित माहिती मला कधीच दिली नाही, फक्त तोंडी सांगितलं होतं. आणि इथेच कायद्याचा मुद्दा येतो. भारतीय संविधानातील आर्टिकल 22(1) स्पष्ट सांगतो की अटक झालेल्या व्यक्तीला त्याच्या अटकेची कारणे लवकरात लवकर सांगितलीच पाहिजेत. CrPCचा सेक्शन 50 पण तेच सांगतो. पण SupremeCourt ने 2023 मध्ये पंकज बन्सल या केसमध्ये अजून स्पष्ट केलं की ही माहिती फक्त तोंडी सांगणं पुरेसं नाही, ती लिखित स्वरूपात द्यायला हवी. आणि 2024 मध्ये प्रबीर पुरकायस्थ या केसमध्ये SupremeCourt ने सांगितलं की हा नियम फक्त प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग किंवा अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट यासारख्या कायद्यांसाठी नाही, तर सर्व गुन्ह्यासाठी लागू आहे. म्हणजे कोणालाही अटक झाली तर त्याला रिटन Grounds of arrest मिळायलाच हवेत. हायकोर्टाने महेश नाईक यांच्या प्रकरणात अरेस्ट मेमो, स्टेशन डायरी, पोलिसांचे कागद सगळं तपासलं, पण कुठेही लिखित Grounds ऑफ अरेस्ट नव्हते. फक्त कारणे सांगितले असं लिहिलं होतं. कोर्टाने सांगितलं, रिझन्स आणि ग्राउंड्स दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. सरकारने युक्तिवाद केला की आम्ही तोंडी सांगितलं होतं, आरोपीला पण आधीच केस माहीत होती. पण कोर्ट म्हणालं, तोंडी सांगणं पुरेसं नाही, कारण कायद्यानं लिखित माहिती देणं बंधनकारक आहे. त्यामुळे हायकोर्टानं ठरवलं की महेश नाईक यांची अटक बेकायदेशीर आहे. आर्टिकल 22(1)चा भंग झाला आहे. सगळे रिमांड ऑर्डर्स रद्द होतात आणि त्यांची सुटका करण्यात येते. इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांनाही आदेश दिला गेला की हा निकाल महाराष्ट्रातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून भविष्यात कोणाचीही अटक करताना कायदेशीर प्रक्रिया पाळली जाईल. या निकालाचा एकच मोठा संदेश आहे, गुन्हा कितीही मोठा असो, पण जर अटक कायदेशीर पद्धतीने झाली नसेल तर ती टिकू शकत नाही. कायदा फक्त गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी नाही, तर सर्वसामान्य नागरिकांचेहक्क वाचवण्यासाठी आहे.